शहरामध्ये मित्रांनो एक गोष्ट अशी असते की पैसा हवेत असतो, तो फक्त कॅसता आला पाहिजे. ज्यावेळेस मी बसमधनं उतरलो त्यावेळेस बघितलं की समोर मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत्या आणि ते बिल्डिंग बघितलं तर आपण खूप खाली होतो. मला मी म्हणलो ना की आपली लायकी, आपली ऐपत काय आहे आपल्याला ज्या शहरामध्ये आल्यावर कळतं. मला काही चुका आहेत माझ्या त्या कळल्या नाहीत, काय करायला पाहिजे होतं, कारण मी पूर्वतयारी केली नव्हती. मी व्यवसायामध्ये उतरायचं फक्त उतरलो, मित्राच्या साहाय्याने उतरलो म्हणून उतरलो, त्याची पूर्वतयारी त्याचा अभ्यास वगैरे काहीच केला नव्हता आणि ते बंद झालं. ज्यावेळेस maharashtra मध्ये मराठी माणूस ह्या लाईनमध्ये आला त्यावेळेस प्रत्येकाला अभिमान वाटला. मी ज्यावेळेस पुण्यामध्ये आलो त्यावेळेस मला समजलं की माणसाच्या फक्त दोन जाती असतात, ती म्हणजे एक श्रीमंत आणि एक गरीब. म्हणजे तुमचा पैसा तुमची जात ठरवतो, तर त्यासाठी तुम्ही तो पैसा कमवा मित्रांनो. नमस्कार, मी maharashtra चा युवा तरुण युवा उद्योजक सचिन गंगाधर नरवडे आणि मी आज आलेलो जोश टॉकच्या मंचावरती माझ्या आयुष्याचा प्रवास सांगण्यासाठी. मित्रांनो चला मी आज माझं आयुष्य म्हणजे 250 रुपये पगार तर करोडाचे उलाढाल इथपर्यंतचा मी प्रवास तुमच्याबरोबर आज सांगणार आहे. तर चला सुरुवात करतो. मित्रांनो मी आहे जालना जिल्ह्यातील एक छोट्याशा गावातील, माझ्या वडिलांचं गाव आहे, मी मराठवाड्यातला आहे, पण माझं शिक्षण मामाच्या गावी झालं, कारण मराठवाड्यामध्ये शिक्षणाची सोय नसल्यामुळं माझं शिक्षण नगर जिल्ह्यामध्ये बालमटाकळी हे मामाच्या गावामध्ये झालं. मामाचा व्यवसाय असल्यामुळं मला व्यवसायाची खूप आवड होते, तर शाळेमध्ये मला थोडं नॉलेज कमी होतं आणि मी लक्ष पण देत नव्हतो. पण मला माझा स्वतःचा खर्च, स्वतःची जी मूलभूत गरज असते ती स्वतः भागवण्याची खूप म्हणजे पहिल्यापासून हे होते, कारण घरची परिस्थिती खूप बिकट होती, वडील ड्रायव्हर होते, आई शेतात वगैरे कामाला जायची. म्हणून मी पेपर वाटण्याचं काम करायचो सकाळी न्यूजपेपरमध्ये. 7वी ते 8वीमध्ये असताना मी सकाळी 7ला उठून पेपर वाटायचो. त्यावेळेस मला 250 रुपये म्हणजे 250 रुपये पगार द्यायचे आणि त्या 250 रुपये मी माझी मग शाळेची फी वगैरे असेल, माझी सहल असेल, जे काय असेल ते मी माझं स्वतः भागवायचो. तर तोपर्यंतच प्रवास, तर आजपर्यंत प्रवास खूप कठीण होता, खूप अडथळे आले. 10वी झाली, 10वीनंतर काय करायचं, 11वी 12वी केली, 11वी 12वीनंतर काय करायचं, कारण पुढं कॉलेज करून किंवा शिकून तर मला काही वाटत नव्हतं, म्हणजे मला वैयक्तिक असं वाटत नव्हतं. भरपूर शिकल्यानंतर भरपूर काय तुम्ही टॉपला जाऊ शकता, पण मला वैयक्तिक वाटत नव्हतं, कारण मला माझं व्यवसाय आणि मला माझं स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं होतं. तर मग काय करायचं, तर मग पुण्यामध्ये स्थायिक व्हायचं ठरवलं, पुण्यामध्ये जायचं, शहरामध्ये जायचं. तर मग पाहुणे वगैरे होते. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो त्यावेळेस बघितलं, ज्यावेळेस मी बसमधनं उतरलो त्यावेळेस बघितलं की समोर मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत्या आणि ते बिल्डिंग बघितलं तर आपण खूप खाली होतो. मला मी म्हणलो ना की आपली लायकी, आपली ऐपत काय आहे आपल्याला ज्या शहरामध्ये आल्यावर कळतं. आणि ती मला समजली की आपली भाषा असेल, आपलं राहणीमान असेल, आपला पैसा, आपलं फायनान्शियल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शहरामध्ये आल्यानंतर. शहरामध्ये मित्रांनो एक गोष्ट अशी असते की पैसा हवेत असतो, तो फक्त कॅसता आला पाहिजे. मित्रांनो मी हे सगळ्या गोष्टी सांगाल. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो, काही दिवस सेट झाल्यानंतर मित्रपरिवार झाले आणि करायचं काय, तर आपली जी भाषा होती ही माझी खूप गावंढळ मला वाटत होती, म्हणून मी कॉल सेंटरमध्ये जॉब करण्याचा प्रयत्न केला. कॉल सेंटरमध्ये मी टेक महिंद्राला विमाननगरमध्ये जॉईन झालो आणि तिथं मला एक 6,000 ते 7,000 बेसिक सॅलरी होते.
जॉईन झालो, कारण पगारशी घेणं देणं नव्हतं. ठीक आहे, मला माझी फक्त गरज भागवायची, कारण मला त्यातून शिकायचं भरपूर होतं. मला माझं कम्युनिकेशन स्किल सुधारायचं, माझी लँग्वेज सुधारायची होती. मी होईल तेवढं कामाशी प्रामाणिक राहायचो, होईल तेवढं कॉल घ्यायचो. प्रत्येक कस्टमर maharashtra तून खूप कॉल यायचे, तर हे सगळं कॉल अटेंड करून मी माझ्या कम्युनिकेशन स्किल्समध्ये भरपूर चेंजेस केले, बोलण्यामध्ये चेंजेस केले. त्याचा फायदा असा झाला मित्रांनो की ज्यावेळेस मला एक पेपरवरती मी न्यूज बघितली की रिलायन्स डिजिटलमध्ये काय व्हॅकन्सी निघालं, तर मी ॲमनोरा मॉलमध्ये रिलायन्स डिजिटलमध्ये मी जॉईन केलं. तिथं सेल्समन म्हणून मी जॉईन झालो. सेल्समन झाल्यानंतर की मला त्याचा फायदा असेल की समोरचे जे कस्टमर आहेत त्यावेळेस माझ्या बोलण्याची पद्धत वगैरे बघून ते माझ्याशी अट्रॅक्ट व्हायचे आणि जे मी बोलेल तेच घ्यायचो. म्हणजे एक सेल्समन म्हणलं तर दोन पद्धती असतात, एक रोबोट आणि एक परफेक्ट सेल्समन. परफेक्ट सेल्समन म्हणजे काय असतो की जे आपल्याला हवं ते कस्टमरने घेतलं पाहिजे, आणि रोबोट सेल्समन म्हणजे काय असतं की जे कस्टमरने सांगितलं ते आपण द्यायचं, हे रोबोट सेल्समन. पण माझं असं होतं की जे मला हवं तेच कस्टमरने घेतलं पाहिजे. कारण मग कंपनीला मी म्हणजे कंपनी डिसाईड करायची की तुम्हाला ह्या याच्यावरती एवढा एवढा इन्सेंटिव्ह असेल. मग माझ्या डोक्यात राहायचं की हा माझं टार्गेट ह्या महिन्यात 35,000 असेल, मला 35,000 रुपये कमवायचे आहेत, तर मी त्या हिशोबाने काम करायचो. मग मी कसं काम करायचो की ज्याच्यावरती इन्सेंटिव्ह असेल ते कस्टमरने घेतलं पाहिजे आणि मी त्याच्यावरती फोकस करायचो आणि ते कस्टमरला द्यायचोच. हे असतं परफेक्ट सेल्समनचं काम. तर मी ह्या हिशोबाने ठरलो. किरकोळ पैशात खेळणं झालं होतं, मोठं काहीतरी करायचं होतं, म्हणून मी मारुती सुझुकीमध्ये शोरूमला जॉईन झालो आणि मोठ्या पैशामध्ये खेळायला लागलो. म्हणजे कार वगैरे विकायला लागलो, मोबाईलपासून तर कार विकायला लागलो. आणि एकदम म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आता मी बिझनेस म्हणजे मोठ्या याला झालो की माझी पिढी अशी मागं कपड्यांच्या याच्यामध्ये गेली असेल, असं काही नाही. पूर्ण बॅकग्राऊंड आहे. मी आमच्या घरातला मी पहिला व्यावसायिक आहे. तर मित्रांनो असं म्हणजे काहीच नाही, मी एकदम आता पहिलं नोकरी वगैरे केली, व्यवसाय वगैरे हे केले, आता व्यवसाय उतरायचं होतं. तर ज्यावेळेस मी शोरूममधून झाल्यानंतर मला व्यवसाय करायचा होता, तर थोडंफार माझ्याकडे सेविंग वगैरे झाली होती, तर मी हॉटेल लाईनमध्ये उतरलो. पुणे सोलापूर रोडला एक नंदिनी हॉटेल म्हणून चालू केलं आणि काही कालांतरात ते डबघाईला आलं. म्हणजे ते लॉकडाऊनच्या अगोदर ते बंद झालं. मला काही चुका आहेत माझ्या त्या कळल्या नाहीत, काय करायला पाहिजे होतं, कारण मी पूर्वतयारी केली नव्हती. मी व्यवसायामध्ये उतरायचं फक्त उतरलो, मित्राच्या साहाय्याने उतरलो म्हणून उतरलो, त्याची पूर्वतयारी त्याचा अभ्यास वगैरे काहीच केला नव्हता आणि ते बंद झालं. बंद झाल्यानंतर आता असं ठरवलं की जे काय करायचं ते टॉप करायचं, कारण आता जे असेल ते फायनल असेल, एकदम फुल स्टॉप असेल आणि एकदम स्पीडने करायचं जे असेल ते. तर मार्केटचा पूर्ण अभ्यास केला आणि काय करायचं, कमी भांडवलमध्ये काय करता येईल. तर माझ्या मित्राने सांगितलं की बाबा माझं कपड्यांचं दुकान आहे, की तू एक चप्पलचं वगैरे असं काहीतरी चालू कर, जेणेकरून मी माझे कस्टमर तुझ्याकडे पाठवलं, तू माझे कस्टमर तुझ्याकडे पाठव. तर त्याचं थोडं लांब होतं आणि माझं थोडं लांब होतं, जवळ स्पॉट भेटला नाही. तरी पण चला मी त्याचं ऐकून मी एक चप्पलचं शूजचं म्हणजे फुटवेअरचं दुकान चालू करायचं ठरवलं. ते दुकान चालू करताना आसपास बघितलं की तिथं कुठं दुकान वगैरे आहे का, सगळं सर्वे केला. समोर कॉलेज होतं, मला चला आपल्याला हे पॉईंट करायचं. तर कमी रेंटमध्ये मला भेटलं, शॉप भेटलं आणि मी ते चालू केलं. व्यवसाय वाढवायचा होता तर त्याचं काय करता येईल याचा पूर्ण अभ्यास केला. न्यूजपेपरला फंडिंग लागणार, कारण पैसे लागणार, होल्डिंग लावायचे पैसे लागणार. मग मी विचार केला की टिकटॉक आणि रील हे फ्री माध्यम आहे, तर मग काय करता येईल. मग मी व्यवसायाच्या रील करता करता reel star झालो.
आणि काही लोक reel star ती रील करता करता व्यवसायामध्ये आले. तर मित्रांनो हा फरक होता आणि खूप प्रसिद्धी भेटली, खूप चांगले म्हणजे त्याचा रिझल्ट भेटला. तर मग मी लोकांना विचारायला लागलो की बाबा मला का अजून काय आणलं तर तुम्ही घेताल माझ्याकडनं. मग त्यांनी मला सांगितलं की तुमची कपड्यांची पारख चांगली आहे, तुम्ही स्वतः कपडे चांगले घालता, तर तुम्ही कपडे विकायला आणा, ते आम्ही तुमच्याकडनं घेऊ. मित्रांनो मग ह्या पूर्ण गोष्टीची मी माहिती मिळवली, कसं काय करता येईल, कुठून घेता येईल, कसा रेट भेटेल, काय गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीची. कारण मी डीमार्टमध्ये वगैरे जायचो तर तिथं बघायचो की बाहेरच्या रेटमध्ये आणि डीमार्टमध्ये 1.50 पैसे 1 रुपयाचा फरक राहायचा, तरीही कस्टमर तिथं घ्यायला जायचे. कारण का की पैसे शेवट कोणालाही वाचवाच लागतात, ते वाचवलेले चांगलेच असतात. म्हणून मी या गोष्टीकडे लक्ष केलं की मग मी ठरवलं की मी क्वांटिटीमध्ये काम करायचं. काही लोकं काय करतात की एक प्रोडक्ट विकतात आणि 100 रुपये घरी घेऊन जातो. मी 10 प्रोडक्ट विकतो आणि 100 रुपये घरी घेऊन जातो. हा मग मी हे ठरवलं की ह्या पद्धतीनं काम करायचं. तर मी क्वांटिटीवर भर देण्याचं काम केलं. मी ज्यावेळेस कपड्यामध्ये उतरलो, ज्यावेळेस मी कपड्यांचं छोटंसं दुकान चालू केलं, कस्टमरला मी कमी रेटमध्ये चांगल्या दर्जाचा माल द्यायला लागलो. आणि हे करता करता मला दुकानदार आसपासचे विचारायला लागले, तू माल कुठून घेतो, माल कुठून घेतो, मग तू कुठून माल आणतो, एवढा चांगला माल भरतो वगैरे. तर म्हटलं अरे हे मला विचारते, तर मग आपणच का नाही केलं पाहिजे. मग माझं थोडंफार बँक स्टेटमेंट वगैरे चांगलं झालं होतं, अकाउंटला चांगले पैसे वगैरे येत होते. तर मग मला लोनची वगैरे मी विचारपूस केली, तर मला लोन भेटला आणि मी होलसेलमध्ये उतरलो. ज्यावेळेस मी होलसेलमध्ये उतरलो त्यावेळेस मला इंस्टाग्रामचा एवढा फायदा झाला की maharashtra त प्रचंड दुकानदार, म्हणजे जेवढे दुकानदार असतील ते मला कनेक्ट झाले maharashtra त दुकानदार. आणि त्यांना काय लागलं की मी होलसेलमध्ये माल विकायला लागलो. ज्यावेळेस maharashtra मध्ये मराठी माणूस ह्या लाईनमध्ये आला त्यावेळेस प्रत्येकाला अभिमान वाटला आणि प्रत्येकाने मला सपोर्ट केला की चला आपला मराठी माणूस होलसेल लाईनमध्ये होतो. कारण आत्तापर्यंत जर बघितलं की बाहेर मारवाडी लोक वगैरे असायचे, तर त्यांना मला मराठी माणूस म्हणून त्यांनी प्रत्येक जणांनी सपोर्ट केला. प्रत्येक दुकानदार माझ्याकडे यायला लागले आणि खरेदी करायला लागले. आज maharashtra त ते कमीत कमी 10 ते 15 हजार दुकानदार माझ्याकडे प्रत्येक गावात, म्हणजे ज्या गावात जाईल तिथे एक कोयना दुकानदार माझा ओळखीचा आहे आणि प्रत्येक दुकानदार आपल्याकडनं माल घेतो. एवढी अटॅचमेंट चांगली स्ट्रॉंग झालेली. म्हणून मी नेहमी मित्रांनो सांगत असतो की रील्स असेल, टिकटॉक असतील, याचा तुम्ही चांगल्या म्हणजे मी यंग जनरेशन सांगेल की याचा तुम्ही चांगला फायदा घ्या. याचा वाईटही फायदा आहे, चांगला आहे. तुम्ही तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी हे झिरो म्हणजे 1 रुपये न तुम्हाला खर्च करता याचा तुम्हाला रिझल्ट चांगला भेटणार आहे. तर मग याचा मला फायदा एकदम बेस्ट झाला. आज माझं म्हणजे एकदम करोडामध्ये उलाढाल आहे. माझ्याकडे आज जवळजवळ 105 ते 110 जण माझ्याकडे आज कामगार आहेत. असे बरेच जण आहेत, म्हणजे 3 ते 4 वर्ष झाले माझ्याकडे ते काम करते, ते 3 वर्ष झाले माझ्याकडे काम करते. त्यांना माहिती मी रात्रीचा दिवस केलेला आहे. रात्रीचा दिवस म्हणजे 18-18 20-20 तास मी काम केलेलं उभा राहून, आणि आज मला त्याचं फळ भेटतं आहे. आणि मी बऱ्याच जणांना ते सांगत असतो की तुम्ही व्यवसाय सुरू करताना ना, आपण म्हणतो की वेळ दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे. म्हणजे असं नाही की तुम्ही दुकानात गेले, अगरबत्ती लावली आणि वेळ दिला आम्ही थांबलो, तसं नाही. वेळ दिला पाहिजे म्हणजे त्या वेळेतून तुम्ही शिकलं पाहिजे की वेळ कसा दिला पाहिजे, त्याला काय केलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, एक थोडंफार थांबलं पाहिजे. लगेच असं नाही की तुम्ही व्यवसाय चालू केला आणि मग उद्या त्याला पैसे आले, मग आपण गाडी घेतली, सोने घेतली, ह्या गोष्टी नाहीत. त्याला पूर्ण वेळ द्यायला लागतो, त्यातून शिकायला लागतं की आपला कस्टमर कसं आणता येईल, कस्टमर कसं अटॅचमेंट करता येईल.
अट्रॅक्शन कसं करता येईल, त्यांना काय दाखवता येईल, तर आपले जे प्रोडक्ट आहेत ते कस्टमरला एकदम सहज आणि एक साधं सिम्पल त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आपण आपल्यात काय खास हे सांगितलं पाहिजे, कारण मार्केटमध्ये प्रत्येकजण विक्रीला बसलेला आहे. आज प्रत्येकजण विक्रीला बसला, तर आपल्या व्यवसायाची आपली अटॅचमेंट ही एकदम परफेक्ट असली पाहिजे. आपण आपल्या व्यवसायावरती प्रेम केलं पाहिजे, त्यावेळेस व्यवसाय आपल्यावरती प्रेम करतो. त्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या आणि आज माझे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तिथून मी पॅन्ट आणि शर्ट म्हणजे प्रत्येक भरपूर दुकानदाराला एकदम कमी रेटमध्ये देतो. आता जसं की म्हणलं की पहिले लोकं काय करायचे की दिल्लीला मुंबईला जायचे माल घेण्यासाठी, आता पुण्यामध्ये येतात मराठी माणसाकडे. म्हणजे प्रत्येक छोटा मोठा दुकानदार माझ्याकडे येतो आणि त्यांचे प्रॉब्लेम काय हे सांगू शकतो. आता मी भरपूर दुकानदाराचं ऐकतो की दादा बाहेर गेलं की म्हणजे बाहेरचे लोकं असतात, दिल्लीला वगैरे गेलं की फसवतात वगैरे असं तसं. तर मी प्रत्येक दुकानदाराला सांगत नाही की माझ्याकडनंच खरेदी करा. मी प्रत्येक दुकानदाराला सांगतो की तुम्ही पहिलं मार्केट फिरून या, तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करा की काय चालू आहे काय नाही, कारण फिरल्याशिवाय कळत नाही. आता पहिलं मला कसं की ऑप्शन नसायचं म्हणून मी पहिलं कंटिन्यू राहायचो, म्हणजे शॉपवरतीच राहायला लागायचं मला किंवा ऑफिसला राहायला लागायचं. आता मी मार्केटमध्ये फिरतो, मी पूर्ण maharashtra फिरतो, maharashtra जाऊन फिरतो. कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर फिरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मार्केट हे चालतं बोलतंय, मार्केटमध्ये फिरणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये काय चाललंय हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही. मी एक किस्सा सांगतो, ज्यावेळेस माझ्या फ्रँचायझी आता आउटलेट मी maharashtra मध्ये देतोय आणि भरपूर कॉल मेसेज वगैरे येतात ते मला, तर ज्यावेळेस मला एक बारामतीची इन्क्वायरी आली त्यावेळेस मी बारामतीला गेलो. आणि मित्रांनो किस्सा असा झाला की ज्यावेळेस मी त्यांना फ्रँचायझी देण्यासाठी त्यांची भेट झाली, कॉल झाला होता आणि आम्ही एका पॉईंटवर भेटायचं ठरवलं हॉटेलवरती. तर त्यांची गाडी वगैरे होती, मी जसं पोहोचलो ते गाडीतून उतरले, त्यांच्याबरोबर 2-3 जण होते, मोठी फॉर्च्युनर वगैरे होते, त्यांच्याबरोबर एक पाण्याची बॉटल वगैरे घेऊन एक माणूस होता, हातात रुमाल वगैरे द्यायला नाही का. तर मी ज्यावेळेस लोकेशन बघायला गेलो, आम्ही शॉप वगैरे बघितलं, तर मला शॉप वगैरे आवडलं. मी शॉप वगैरे बघितलं आणि मी सांगितलं होतं त्यांना की आपण इथं कॅशचं काउंटर घेऊ, इथं असं म्हणू की ते म्हणजे आता मला नका सांगू, ह्या दोघांना सांगा ह्या गोष्टी, कारण मी फक्त काउंटरवरती बसणार आहे आणि मी पैसे सांभाळणार आहे, मी फक्त काउंटर सांभाळणार, हे सगळं बघणार आहेत. आणि मी त्याच दिवशी डिसिजन घेतलं की दादा मला ब्रँच द्यायचं नाही, कारण मला फक्त ह्या गोष्टी नावासाठी किंवा पैशासाठी करायच्या नाही. तर मला व्यवसाय तिथे येणारा प्रत्येक कस्टमर तिथे अटॅचमेंट झाला पाहिजे, माझ्या व्यवसायाचं माझं नाव एकदम स्ट्रॉंग तिथं आणि एकदम चांगलं राहिलं पाहिजे. मला माझं नाव अशा माणसाच्या हातात द्यायचं आहे की ज्यांची गरज त्यांना आहे. तर असा किस्सा झाला होता आणि भरपूर इन्क्वायरी वगैरे येते ते. आणि आत्तापर्यंत जे माझ्याबरोबर जोडलेले माणसं ते एकदम चांगल्या रीतीने आमचे फ्रँचायझी चाललेले आहेत. आज जवळजवळ माझ्या 84 ब्रँचेस maharashtra मध्ये आहे आणि माझ्या स्वतःच्या 6 ब्रँचेस जे मी टोटल मॉलमध्ये म्हणजे 2000 स्क्वेअर फूट प्लस आपण केलेले आहेत, तिथं कस्टमरला एकदम सॉक्सपासून तर कॅपपर्यंत मी सर्व काही पुरवतो आणि एकदम कमी रेटमध्ये. जसं की संभाजीनगरला असेल, नाशिकला असेल, वाघोली असेल, भोसरी असेल, हडपसर असेल, अशा ठिकाणी मी 2000 स्क्वेअर फूटमध्ये मोठे मॉल केलेले आहेत आणि एकदम कमी रेटमध्ये. म्हणजे याचा फायदा मला असा झाला की मी छोट्या दुकानातून मोठ्या दुकानात गेल्यानंतर जे प्राईम कस्टमर, जे मॉलमध्ये वगैरे कस्टमर आहेत ते आज माझ्या दुकानात येतात, ते खरेदी करतात ते आणि त्यांना खरेदी करताना मॉलचं फील होते आणि रेट मात्र एकदम रिजनेबल आणि एकदम होलसेल रेटमध्ये भेटते. त्याच्यामुळं माझा बिझनेस एकदम ग्रोथमध्ये आला आहे. आणि आता ह्या ब्रँचेससाठी मला खूप इन्क्वायरी आहे maharashtra तून, maharashtra च्या बाहेरून, नागपूर म्हणा, संगमनेर म्हणा, आता माझ्या आउटलेटचं काम चालू आहे. तर माझं जेवढं लिमिट आहे मी तेवढं पळण्याचा प्रयत्न करतो आणि एक टार्गेट ठेवलेलं असतं की मला 3 महिन्यामध्ये एवढंच ब्रँच करायचं, त्यानंतर मी एवढं करणार, कारण प्रत्येकाकडे प्रॉपर फोकस झाला पाहिजे. इन्क्वायरी आता ते पैसे भेटतात ते म्हणून करणं गरजेचं नसतं. तर मित्रांनो असा होता माझा आत्तापर्यंतचा प्रवास. तर मला जोश टॉकने या प्लॅटफॉर्मवर बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.